गाय म्हैस गाभण आहे की नाही एका मिनिटाच्या आत तुम्हाला समजेल या उपायाने. 0 रुपये खर्चातली ही पद्धत कोणीही घरच्या घरी करू शकतं. जनावर गाभण आहे की नाही हे वेळीच समजून घेणं हे तुमच्या लक्षात येणं फार गरजेचं असतं. बऱ्याच वेळा होतं असं, जनावर माझावर आल्यानंतर त्याचं कृत्रिम रेतन केलं जातं आणि त्यानंतर ते गाभण राहिलं की नाही हे चेक करण्याची किंवा हे लक्षात घेण्याची आपली एक जुनी पद्धत अशी आहे की रेतन केल्यानंतर 21 ते 26 दिवसानंतरही ते जनावर जर पुन्हा माझावर आलं नाही तर आपण असं लक्षात घेतो की ते जनावर गाभण राहिलेलं आहे. आता ही एकदम स्टँडर्ड म्हणजेच आदर्श कंडिशन आहे. पण बऱ्याच वेळा जी आपली गाय किंवा म्हैस आहे त्यांचं माझाचं जे चक्र आहे तर ते बऱ्याच वेळा विस्कळीत झालेलं असतं. त्यांना रेतन न करताही त्यांच्या दोन माझामधलं अंतर हे कमी जास्त होत असतं. मग रेतन आपण करून बसतो, 21 ते 26 दिवस आपण मोजतो, 26 दिवसानंतर माज आला नाही, मग आपण समजून चालतो की ते जनावर गाभण झालं. पण गंमत अशी होते, 45-50 दिवसानंतर ते जनावर पुन्हा एकदा माझावर येतं आणि तेव्हा आपले डोळे खाडकन उघडतात. यात गोम अशी होते की एकतर रेतन करायला जो डॉक्टरांचा खर्च आलेला आहे तो तर वाया जातो. दुसरी गोष्ट, 45 ते 60 दिवसांनी त्याचं पुढचं जे वेत आहे म्हणजे जो दूध देण्याचा कालावधी आहे तर तो देखील वाढत असतो. म्हणजे जनावर आपल्याला एका दृष्टीने 2 ते 3 महिने हे फुकट म्हणजेच दूध न देत असलेल्या स्थितीत सांभाळावं लागत असतं. आणि असं गृहीत धरा, जर गोठ्यामध्ये 10 जनावरं असतील आणि 10च्या 10 जनावरं जर 2-2 महिने तुम्हाला बिना दूध देण्याच्या स्थितीत जर सांभाळावी लागली तर जवळपास 20 महिने तुम्ही फुकट जनावरं सांभाळत आहेत याचा असा अर्थ होत असतो. मग यामुळे जनावर वेळेवर गाभण आहे की नाही हे समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. आता रेतन केल्यानंतर तुम्ही असं म्हणाल की आपण डॉक्टरांना बोलून घेऊन चेक करावं, पण आता बऱ्याच वेळा असं होतं की जर आपला गोठा छोटा असेल तर डॉक्टरांना प्रत्येक वेळा बोलवणं ही खर्चिक बाब होऊन जात असते. मोठ्या गोठ्यांच्या ठिकाणी डॉक्टर डायरेक्ट कामालाच असतात, नोकरीलाच ठेवलेले असतात किंवा एक पॅकेज ठरवून दिलेलं असतं. पण आपण जर छोटासा गोठा असेल, नवीन सुरुवात केलेली असेल तर प्रत्येक वेळा डॉक्टरांना बोलवणं हे फिजिबल होत नाही, खर्च होत असतो. आणि बऱ्याच वेळा असंही होतं की आपला जर गोठा फार लांब असेल, आपण जर अगदी रिमोट एरियात राहत असेल तर डॉक्टर तिथे यायला आनाकानी करत असतो. तर अशाच ठिकाणी अशाच कंडिशनमध्ये घरगुती काही अशी गोष्ट आहे का, घरगुती कोणता असा उपाय आहे की ज्याने आपल्याला कळेल की आपलं जनावर गाभण राहिले की नाही आणि आपण निश्चित होऊ शकू किंवा पुढली काही गोष्टी करू शकू. तर त्याकरताच व्हिडिओच्या माध्यमातून आज एक अशा घरगुती उपायाची माहिती देतोय, घरगुती चाचणीची माहिती देतोय, जी घरच्या घरी तुम्ही केली की तुम्हाला एका मिनिटाच्या आत समजेल जनावर गाभण आहे की नाही. स्टेप बाय स्टेप माहिती सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण की एक जरी स्टेप चुकली तर पूर्ण पद्धत चुकणार आहे आणि जे नुकसान व्हायचं ते होणार आहे. व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.
गाय म्हैस गाभण आहे की नाही एका मिनिटात समजून घ्या 0 रुपये खर्चात. घरगुती उपाय जो कोणीही करू शकतं, अडाणी व्यक्ती करू शकतो, महिला पुरुष दोन्ही करू शकतात, फार सोपं आहे. आता सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात हा उपाय नेमकं कसा करायचा आणि हा उपाय कसा करायचा हे सांगितल्यानंतरची पुढची स्टेप फार महत्त्वाची आहे, कारण की त्यानेच तुम्हाला समजणार आहे गाभण आहे की नाही आणि हा उपाय नेमकं कधी करायचा. तुमच्या जनावरांचं रेतन केलं किंवा तुमची गाय किंवा म्हैस तुम्ही लावली तर त्यानंतर किती दिवसांनी हा उपाय तुम्ही करायला पाहिजे की ज्यामुळे 90 ते 95% वेळा अगदी परफेक्ट रिझल्ट तुमचा येणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे या उपायासाठी, तुमचे जे जनावराचं जे मूत्र आहे तर ते मूत्र जमा करायचं आहे. एखादं पसरट भांडं घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही मातीचं किंवा तांब्याचं भांडं जर तुमच्याकडे असेल तर त्या भांड्यामध्ये तुम्ही जनावराचं मूत्र एकत्र करायचं आहे. ज्या जनावराचं रेतन झालंय त्या जनावराचं आपल्याला मूत्र एकत्र करायचं. आता किती दिवसानंतर रेतन झाल्यानंतर किती दिवसानंतर हे मूत्र गोळा करायचा हा उपाय करायचा ते तर मी सांगणारच आहे, कारण ते दिवस फार महत्त्वाचे आहे. पण आता सगळ्यात आधी आपण स्टेप बाय स्टेप ही मेथड एकदा समजून घेऊ, त्यानंतर कधी करायची कशी करायची ते पाहूयात. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे, शक्यतो मातीचं भांडं असेल किंवा तांब्याचं भांडं असेल तर ते चांगलं आहे. आता मूत्र जमा करायचं तर कधीच जमा करायचं, शक्यतो सकाळी सकाळी जनावरांना जेव्हा आपण चारा पाणी करायला जातो तर त्यावेळेस जनावर उठतं आणि त्याचं मूत्र विसर्जन करतो, तर त्याच वेळेस तात्काळ तुम्ही ते जे का पहिलं फ्रेश मूत्र आहे ते जमा करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुम्हाला जर लेट झाला आणि जनावरांनी आधीच मूत्रविसर्जन जर केलेलं असेल सकाळचं, तर कदाचित तुमच्या गोठ्याच्या जो फ्लोअरवर पडलेलं जे काय मूत्र आहे ते शक्यतो गोळा करायचं नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये शेणाचे कण, माती, फुपाटा किंवा इतरही कचरा जमा झालेला असेल, त्यामुळे ते काहीच कामाचं नसेल. फ्रेश म्हणजे जे मूत्रविसर्जन करतानाच तुम्ही जमा करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला लागणार आहे मोहरीचं तेल. तुम्हाला मोहरीचं तेल मात्र 5 ते 10 थेंब याच्यासाठी लागणार आहे. आता मोहरीचं तेल काय आपण इकडे महाराष्ट्रात खात नाही, त्यामुळे हे कदाचित घरी उपलब्ध नसेल, पण एक अर्धा लिटरची बॉटल तुम्ही घरी आणून ठेवू शकता. तुमच्या जनावरे भरपूर जनावरे तुमच्याकडे असेल तर कोणतं ना कोणतं माझ्यावर येतं आहे, कोणतं म्हणजे हे करावं लागतं, म्हणजे कायम चेकिंगला तुम्हाला हे लागणारच आहे. अर्धा लिटरची बॉटल एकदा जर तुम्ही आणली तर ती कदाचित तुम्हाला 2-3 वर्ष जाऊ शकते. तर आता काय करायचं आहे, एका भांड्यात मूत्र जमा केलं आहे, मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीच्या तेलामध्ये सर्वप्रथम एक असा ड्रॉपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही बोटानेही बोट बुडवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि काय करायचं आहे, जे काय मोहरीचं तेल जे आहे तर ते बोटाने ज्या मूत्र विसर्जन केलेलं जे काय भांडं आहे तर त्या मूत्रावर हळूहळू एक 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 थेंब टाकायला सुरुवात करायचं आहे. थेंब टाकत असताना गोष्ट अशी लक्षात घ्यायची आहे, बोट एकाच ठिकाणी ठेवून 4 ते 5 थेंब सलग टाकायचे आहे.
आणि हे थेंब टाकले का 1-2 मिनटं थांबायचं आहे आणि मग हे तेलाचे थेंब जे आहेत तर त्या मूत्रावर ते कशा पद्धतीनं तरंगलेले आहेत, त्यांचा कसा पॅटर्न तयार झालेला आहे, त्या पॅटर्ननुसार तुम्हाला समजतं जनावर गाभण आहे की नाही. पॅटर्न दोनच असतात. काय होतं, टपटप टपटप एकदा थेंब टाकले की काय होऊ शकतं, जे काय टाकलेले थेंब आहे तर ते थेंब विखुरले जाऊ शकतात. म्हणजे एक थेंब इकडं, एक थेंब इकडं, एक थेंब इकडं, असे त्या ठिकाणी विखरले जाऊ शकतात. हा एक पॅटर्न होऊ शकतो. दुसरा पॅटर्न असा होऊ शकतो, ज्या ठिकाणी थेंब टाकताय तिथे एकच मोठं क्षेत्र तयार होऊ शकतं. म्हणजे ते बाजूबाजूला जाणार नाही, ते एकाच ठिकाणी एक संघ असे तरंगतील. म्हणजे एक 5 रुपयाच्या 10 रुपयाच्या ठोकळ्या इतका एक गोल असा तरंगत असलेला तेलाचा थर तयार होईल. तर मग जर हा एक संघ जर थर तयार झाला, थेंब विखुरले नाही, तर समजून घ्यायचं आहे तुमची गाय किंवा म्हैस ही 100% गाभण आहे. आता मग हा उपाय नेमकं कधी करायचा, रेतन केल्यानंतर कितव्या दिवशी हा उपाय आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला 2 मिनिटाच्या आत कळेल. आता काय आहे, रेतन केलं तर 21 ते 26 दिवसानंतर जर माज आला तर समजून घ्यायचं गाय गाभण नाही, म्हणजे उपाय करायची गरज नाही. पण जर 40 दिवस झाले, 45 दिवस झाले, म्हणजे 45 दिवसाच्या पुढे जर दिवस जर झाले रेतन केल्यानंतर, तर त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर रेतन केल्यानंतर 60 दिवसाच्या नंतर जर तुम्ही हा उपाय केला तर 99% वेळा हा उपाय तुम्हाला रिझल्ट दाखवत असतो. याबरोबर तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, जनावरांच्या पोटाची साईज मोजू शकता. म्हणजे रेतन केल्याच्या दिवशी जनावर उपाशी असताना त्याच्या पोटाची साईज मोजा आणि रेतन केल्यानंतर 45 दिवसांनी जनावर उपाशी असताना त्याच्या पोटाची साईज मोजा. जर 2 ते 2.5 इंचाचा जर फरक सापडला तर समजून घ्यायचं आहे तुमचं जनावर गाभण आहे. तर अशा दोन्ही पद्धतीनं तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता आणि याने जर तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला तरच तुम्ही डॉक्टरांना कॉल करायचा आहे आणि शास्त्रीय पद्धतीनं तुम्ही चेक करून घ्यायचं आहे ते जनावर गाभण आहे की नाही. अतिशय घरगुती उपाय आहे. तुम्ही याआधी कधी हा उपाय केलेला आहे का, तुम्हाला कसा रिझल्ट आलेला आहे किंवा तुमचा कुठला एखादा असा उपाय आहे का, ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. कारण की उपाय अनुभवी लोकांकडून आम्ही जाणून घेतो, जे स्वतःच्या अनुभवाने ते सांगत असतात. त्यामुळे तुम्ही जर केलेला असेल तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी याविषयी खात्री धरू शकतो. तुमची स्वतःची जर दूध व्यवसायाविषयी काय आयडिया असेल तर तीही कळवायला विसरू नका. धन्यवाद.